हॅलो गाईज, स्वागत आहे तुमच्या साक्षीच्या चॅनलमध्ये.
मंदी. <laughs> सो फायनली तुमच्या फेवरेट पर्सननी खूप किती 1-1.5 वर्षानंतर ब्लॉगमध्ये आली आहे मॅडम.
हाय.
खूप चर्चा असतात तुमच्या की जान्हवीसोबत ब्लॉग बनव, जान्हवीसोबत ब्लॉग बनव. गावातले पण आता तिला ओळखायला लागलं की जान्हवीसोबत ब्लॉग का करत नाही. सो फायनली 1.5 वर्षानंतर तिच्यासोबत ब्लॉग येत आहे. इथे रोहिणी पण आहे, अंजली पण आहे.
हॅलो.
सो आम्ही थोडंसं प्लॅनिंग, या अगोदर तर आम्ही 100 प्लॅनिंग केले, पण ते एक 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 व्यक्तीमुळे सक्सेस नाही झाले कधी.
जाय ना तू.
तो व्यक्ती हा आहे.
हां, त्याचे तुम्ही समजून घ्या, तुम्हाला माहिती आहे की कोणामुळे प्लॅनिंग कॅन्सल होतात ते. फायनली यावेळेस आम्ही काय प्लॅन नाही केलं आहे, सगळं हिने केलं आहे. फक्त कुठे जायचं ते मी डिसाईड केलं आहे, बाकी जायचं हे प्लॅन हिने केलं आहे. आणि मला अजून पण विश्वास नव्हता, बट स्टील ती आली आहे, मी खुश आहे. फायनली तिने एक तरी प्लॅन सक्सेस केला आहे. सो आम्ही गेले होते अगोदर मंदिरात बडा गणेशच्या. लास्ट व्लॉगमध्ये पण आम्ही मंदिरमध्येच गेलेले, ते पण बडा गणेशच्याच गेलेले, पण तेव्हा एक्झाम बाकी होती, आता एक्झाम झाली आहे. अँड ते आता आलो आहे गार्डनमध्ये, कारण की फोटो काढायचे जे कधी संपत नाही. असं फोटो वगैरे काढल्यानंतर आम्ही जाणार आहोत. कुठे जाणार आहोत?
नाश्ता नाही, जेवायला, जेवायला जाणार आम्ही, जेवायला.
रेस्टॉरंटमध्ये जेवायला.
हां, बघ किती खुश झाली जेवायला जाणार, जेवायला जाणार मी जेवायला. नवीन ठिकाणी जेवायचं.
It's very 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 boring to नाश्ता. आता आम्ही चालली जेवायला. तुम्हाला यायचे असले तर तुम्ही पण येऊ शकता.
सो आता आम्ही आमच्या तसं बघितलं तर 6चा ग्रुप होता लास्ट टाईम जेव्हा आम्ही ब्लॉग केलेला, बट काही कारणांमुळे 2 जण इथं नाही आहेत, मिसिंग आहेत सध्या. मिसिंग म्हणजे आमच्यासोबत नाही आले तसं, पण आम्ही स्टील 4 जण आहोत. ठीक आहे, त्यांच्यासोबत पण जाऊयात नेक्स्ट टाईम नक्कीच, जेव्हा युनिव्हर्सिटीची परीक्षा होऊन जाईल. काही ना काही कारण असतात. चल. आणि हां, आजच्या व्लॉगमध्ये एक स्पेशल आहे, म्हणजे प्रत्येक व्लॉगमध्ये मी फक्त नॉर्मली व्लॉग करते, बट आजच्या व्लॉगमध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. ती म्हणजे मी या तिघींना एक क्वेश्चन विचारणार आहे. क्वेश्चनचं उत्तर त्यांना द्यायचंच आहे. तर क्वेश्चन काय आहे त्यांना माहिती नाही आहे, तर क्वेश्चन माझ्यावरून असणार आहे. माझ्याविषयी मी त्यांना एक प्रश्न विचारणार आहे.
नाही मग आम्ही चुकीचंच सांगू, आम्ही चुकीचंच सांगू.
जसं हा चालेल, चुकीचं सांगा खरं सांगा चालेल मला, पण मी लय उत्सुकता आहे त्यासाठी की तुम्ही काय उत्तर देता, आणि कारण की तो प्रश्न माझ्याविषयी आहे आणि अजून या लोकांना तो प्रश्न माहिती नाही. मी सांगेल, पण ते आपण जेव्हा रेस्टॉरंटमध्ये वगैरे जाऊ, थोडासा टाईम भेटेल तिथे, तेव्हा विचारेल.
तुझा आवडतं फूड कोणतं येते का?
नाही नाही, फूड नाही, फूड हां, फूड पण विचार सांगतो. सांग कोणतंही फूड माझं आवडतं.
हे ना अंजली, तर सांग ना.
वा वा, पाणीपुरी.
हां, हे बा आम्ही फोटो काढून काढून थकतो.
होय, बरोबर नाही येतोय.
तिचे.
बरोबर नाही येतोय.
केस बराबर नाही येत आहे तुझे.
नाही तर मग चल ना, येताना नाही.
सो चलो, आम्ही फोटोज वगैरे काढतो, थोडेसे व्हिडिओज काढतो, because it's last day, कॉलेजमधला last day. त्यानंतर ऑब्वियस भेटूच आम्ही. भेटणार आहे ना?
शक्यता कमी, शक्यता कमी, तुझी तरी कमी आहे.
शक्यता का? मी डायरेक्ट पाकिस्तान पार राहायला गेली ना. भारत पार नाही, डायरेक्ट पाकिस्तान पार राहायला गेली.
मग गुजरात पारला कधी येशील?
कागडा कागडा बघ काय खाते गेला.
कागडी इथं आहे ना म्हणून.
नाही ना रे.
चलो.
नाही.
किती वर आहे करसेवे?
होय, मराठी व्लॉग आहे, गुजराती नको बोलू, समजणार नाही.
हा ग बाई, ही काय अशी बसली? काय झालं?
तू व्लॉग करते ना. हे आता मेनू कार्ड बघतोय, काय सिलेक्ट करतात आता त्यांनाच माहिती.
सो फायनली रेस्टॉरंटमध्ये पोचलो आहे जेवायला. त्या लवकर नाही होते, माझ्यासाठी लवकर होते. स्नॅप. मी घरी 3ला जेवते, आज मी 12 12 12 वाजून गेले ना. हां, 12 वाजता.
असं करते.
तिथे ना डोकं फिरलं आहे आज.
तिचं आज डोकं फिरलंय जान्हवीचं. चालू झालं, चालू आहे.
म्हणून तिचं आम्ही डोकं जागेवर ठेवण्यासाठी इथे घेऊन आलो. तर झालं आहे असं की आता आमच्या बोलण्या बोलण्यात आणखी एक जान्हवीने प्लॅन बनवला की युनिव्हर्सिटीच्या एक्झाम झाल्यावर आपण इथे इथे जाऊयात. म्हणून मी व्हिडिओ चालू केले की ती जे बोलेल ते रेकॉर्ड व्हायला पाहिजे की हां तू म्हटलं होतं आणि ते व्हायचं आहे.
नो नो नो.
कारण की मॅडम असं हमेशा प्लॅन करतात आणि मग कॅन्सलच करतात. आमचे असे टायमावर प्लॅन कॅन्सल होतात. जायचं असेल ना त्याच्या 15 मिनिट अगोदर फोन येतो की मी नाही येऊ शकत. म्हणजे वा. त्यामुळे आता मी रेकॉर्ड करते. तू जे बोलली ना जिथे जायचं तिथे न्यायचं. काय नाही, तूच दिसतेस.
व्हिडिओ.
नाही नाही, बघ ना खरं.
ती माझी व्हिडिओ दाखवायला गेली, ती फ्लॉप झालेली ती. नाही दिसत आहे.
आले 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 आले.
थांब थांब, हां उभी कर ना.
नाही दिसत.
व्यवस्थित ना, व्यवस्थित ना जरा.
ये कुछ अलग ही था. गार्डन में गए थे फोटोज वीडियो निकालने और एक भी अच्छा नहीं आया क्योंकि फोकस ही नहीं मिल रहा था हमें.
अर्धा हिंदी अर्धा मराठी चालतो चालतो.
फ्रेंड के साथ आधा. अरे हाँ, मेन राहिलं, मी यांना प्रश्न विचारणार होते, तो
हा, सॉरी का?
विसरलीच होती. तो प्रश्न असा आहे,
कसं आहे?
पण उत्तर द्यावं लागेल हा. उत्तर दिल्याशिवाय मी जेवण नाही देणार, हे फिक्स आहे.
नको जेवतो, आम्ही चाललो.
नाही.
नको जेवू आमचं.
सो प्रश्न प्रश्न एकदम, अरे काय करतेस? हां सॉरी. सो प्रश्न असा आहे की काय बघतेस माझ्या तोंडाकडे?
तुम्ही मला किती ओळखता?
साक्षीला मारायचं किती आहे? मैंने किती चुकी केली?
तू आतापर्यंत मला किती वेळा मारलेस? एक पण वेळा हिंमत नाही केली आहे मारायची. असा वाला मारला.
छाटू आहे, छाटू, एक नंबरचं छाटू आहे.
सो प्रश्न असा आहे की आता ऑलमोस्ट 2.5 वर्ष झाले आपण सोबत आहोत.
नाही.
हिच्यासोबत तर बरेच वर्ष झालेत, रोहिणीसोबत. जान्हवीला पण मी ओळखत होते, आम्ही एका शाळेत होते, पण बोलणं वगैरे नाही व्हायचं, पण कॉलेजमध्ये आम्ही भेटले.
बोलणं वगैरे नाही होत.
सो प्रश्न असा आहे की 2.5 वर्षात त्यांनी मला किती ओळखले, म्हणजे माझ्याविषयी एक चांगली गोष्ट आणि एक खराब गोष्ट सांगायची.
काय आहे?
एक good thing and one bad thing in me. मग
चांगली गोष्ट तर तुझ्यामध्ये आहे ना.
हां, आणि पण खराब तर सांग कोणती आहे?
तर तेच ते खराब पण नाही.
चालेल मला, मी ऐकायला तयार आहे. खराब तर मला स्वतःला माझ्यातली खराब गोष्ट ऐकायची म्हणून मी हा प्रश्न ठेवला आणि चांगली पण ऐकायची. असा कोणताच व्यक्ती नाही की त्याच्या तो पूर्ण 100% परफेक्ट असेल. सगळ्यामध्ये काही ना काही खामी असेल. बाबा मला काय पचका करतात.
तुझ्यामध्ये चांगलं बी नाही आणि खराब बी नाही.
एक तर असेल ना, असं नाही, मला उत्तर पाहिजे. One good thing and one bad thing in me. यांना पण समजेल ना, हे लोकांनी मला आतापर्यंत चांगलं चांगलंच बघितलं, त्यांनाही माझी खराब गोष्ट माहिती पडेल.
तू वेडी आहे. ही चांगली गोष्ट आहे.
मी वेडी आहे ही चांगली गोष्ट आहे, वा. आणि मी वेडी कशावरून आहे ते सांग, एक एक्झाम्पल. काय कोणाला मारून फेकलंय मी?
आम्हाला मारते ना.
आम्हाला बीच मध्ये असं बसून इथं असं धक्का, तिथून तसं धक्का मारते.
हां, हे केलंय मी चालू लेक्चरमध्ये.
बीच ही खराब गोष्ट आहे तुझी.
चालू लेक्चरमध्ये.
ये क्या करते ऐसे बीच में?
एक मिनिट, इसको मत देना अंकल, ये बिचारी रोहिणी
सुने खाई दिए बच्चे.
बाबा एवढं भेटणार आहे आता.
बघते तिला. हा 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 दे ना.
अच्छा इनको दे दो.
लोक काय मत सुन नका.
बिचारी रोहिणी बघते तिला दिलं, हिला दिलं, मला दिलं, ती बघते मला देणार आहे की नाही देणार आहे.
देतील देतील.
आम्ही त्यांना सांगते नका देऊ, ती बिचारी टेन्शनमध्ये आली.
तोंडात बघ कसं पाणी येते रोहिणीच्या. बघ बघ, हाय हाय हाय,
फोकस
बघ, तुमच्यापेक्षा तर जास्तच भेटले, तुमच्यापेक्षा तर आता जास्तच
पाणी पाणी.
अंकल ऐसा.
भेटले.
या मी इथे ब्लॉग चालू करते, मला पण
बोल ना, चिकन दिसते.
सिरियसली चिकन दिसते तू मंचुरियन.
चिकन दिख रहा है आपको ये?
देख देख, पास फोकस कर.
क्या आपको चिकन दिख रहा है?
तेरे ये नहीं पहले स्नैप में.
पेलाच नाही पे. काही वाईट गोष्ट तर मी सांगितली होती ना, व्हाईट कलरची गोष्ट.
कोणते व्हाईट कलरची एडी. हां, ती एक आहे की चालू लेक्चरमध्ये मी मध्ये बसून या दोघींना परेशान करतो, पण ती काय माझ्यातली वाईट गोष्ट झाली.
व्हाईट कलरची. हा, परेशान तर नाही, पण धक्का करते. हा, माझ्यासाठी तर तीच आहे ना.
मग चांगली
चांगली तर हायच नाही ना तुझ्या मंदी पण.
अशी एक देईल ना डायरेक्टली, एकच देईल एकदम.
काय देईल? मतलब एक काय, एक पेटी.
कानाखाली देईल.
हा, मारलं मला.
सो जान्हवी बोलली की आता मी यामध्ये लिंबू टाकते, मी पिऊन घेते. असे असे नग भरलेत आमच्यामध्ये.
आता असे असे असे.
हां, आता हे पिणार आहे जान्हवी.
एवढी मस्त बोलली ना ते. अब इसमें नींबू काय लींबू निचोड़ेंगे निचोड़ेंगे और इसको पी जाएंगे.
ओ हिच्याला माहिती आहे, हिच्याने का असं असं
મીઠું કોણ નાખશે?
हाँ, मीठू भी જોઈએ
करायचं.
મીઠું નાખવું પડે.
ले જોઈએ क्या करें मीठू.
સોલ્ટ.
बहिरेच करत जाय.
अभी आप
મેં અહીંયા બતાવી ને
अरे मी
पीवानी छे.
પણ તું અહીંયા બતાવી ને.
पार्लरमध्ये गेलते ना, तर तेव्हा ते हाताच्या टेडीमुळे करते ना, तवा करतो.
ये है इसका ऐसे मस्त ऐसे नींबू को ऐसे निचोड़ेंगे इसमें और इसमें रुकना, अभी निचोड़ने दो मेरे को अच्छे से और इसमें सॉल्ट
खरं हे पाय असं असंही ना, असं असं करता नखाला आणि पुढं साफ करता.
और ये भी पीने वाली.
डाल के पी जाएंगे. इसमें सॉल्ट है, इसे इसको डालेंगे और फिर इसको पी जाएंगे.
हे बी टाक ना.
हाँ, आता पीता. अब इसने नींबू डाल के भी दिखाया.
ना अभी पी जाएंगे. ये लो, हमारा बिल भी आ गया.
पागल पागल समज.
ओय, बिल नाही पे करीन का काही भांडा घासली.
जाने के पास पैसे नहीं, जाने बर्तन धोने वाली है. हम तीनों के पास पैसे, जाने के पास पैसे नहीं, जाने बर्तन धोने वाली है.
अरे, मेरे पास पैसे नहीं है, क्या करूँ? बर्तन धोने.
अंकल, इसको लेके जाओ बर्तन धोने के लिए.
अंकल ने तो
हसायचे हसायचे.
अंकल सोच रहे होंगे कि ये बर्तन धोने के भी लायक नहीं.
अंकल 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 भी हंस रहे,
अंकल सोच रहे होंगे कि ये लोग बर्तन धोने के भी लायक नहीं है.
अंकल भी हंस रहे. हमने कहा जानवी के पास पैसे नहीं है, जानवी को बर्तन धोने के लिए लेके जाओ. अंकल हंसते हंसते.
ओय, सगळं ते लोणचं आहे का साधू?
जानवी, वो सब छोड़, वो सब छोड़, वो सब छोड़.
कॉलम के कॉलम के बीच में चल गई.
तूने इसमें लींबू भी डाला, मीठ भी डाला, पी के बता.
ओय, हा, ओय, हे पण टाकून देते थांब.
ओ जाऊ ना बा.
मैं पी तो नहीं सकती.
ओय, आता
छी, हे बघ काय करते.
नको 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 नको.
म्हणून मी सगळेजण हिचं नाव काढतात माहिती आहे, सगळे विचारतात मला जान्हवी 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 जान्हवी, असे फालतू फालतू कामं करतात.
काय विचारतात?
ॲक्च्युली तिचं नाव पण आम्ही तसंच ठेवलं. एक मिनिट, कॉल आला.
ये हमारा बिल. 1 सेकंड.
आमचे पैसे चोरले जान्हवीने.
છૂટા નથી.
आम्हाला तिच्यावर दया आली, आम्ही भांडे घासायला जाईल ना म्हणून.
લે, છૂટા નથી મારી પાસે.
वा.
બરાબર છે ને?
અરે 500 આપી દે, આપી દે તે પૈસા, પછી કરી લઈશું આપણે કેટલા કેટલા.
બરોબર છે ને?
ती बोलते मला खाऊ नाही देते.
नाही ખાઉં तिला.
तिने काय केलं, तिची पर्स हे कुठे गेली, ही चेन ओपन केली आणि त्याच्यामध्ये टाकायला जात होती.
आता जेवण सारखं खाऊन घे.
आता बोलते मला भरू दे आणि मला खायचंय. तू माझ्याविषयीच खराब खराब गोष्टी सांगितल्या आणि तुझा चांगला पचका करणार आहे मग आता.
ખાવ તો દે आता.
कसं वाटलं रोहिणी?
एकदम मस्त.
आता तुम्ही म्हणणार की तुम्ही फक्त केलं काय, केले जस्ट जेवण वगैरे केलं, बट याच्यामध्येच आम्हाला आमचा टाईम मिळाला आहे खरा तर. फ्रेंड्सच्या गोष्टी वगैरे ज्या आमच्या सिक्रेट गोष्टी असतात भरपूर साऱ्या, त्या बाहेर निघाल्या आहेत. वा, अर्धी प्लेट खाली केली फक्त जान्हवीने.
कधी भेटले का खायला?
સાટો સાટો.
घे अजून.
आम्ही एवढ्या गोष्टी केल्यात ना, म्हणजे सर्वांच्या सिक्रेट गोष्टी काय काय काय, आम्हाला आमचा टाईम मिळाला आहे खरं त्याच्यामध्ये.
काय काय काय.
अजून मी तोंड चालूच आहे तिचं, हातात पण आहे बघा.
हे उलसू झालं. छान झालं.
मी खाल्ला पाणी मस्त.
हम्म.
ती कधी पण ऑनलाईन असते.
आणि रिप्लाय नाही करत व्हॉट्सअपवर.
आणि नाही, रिप्लाय करते, रिप्लाय.
ही तिची खराब गोष्टी आहे.
अरे नाही, अरे नाही ना, नाही ना.
ऐकून तर घे रे बाबा.
अरे ऐक ना, मी जे प्रश्न विचारते त्याच्या लगेच रिप्लाय करते आणि माझ्यावरती खूप गुस्सा करते, ती खराब गोष्ट.
हा, बोल बोल बोल. नाही करत. मी कधी गुस्सा केला? हा, ऑनलाईन असून मी रिप्लाय नाही देत, ते एक गोष्ट आहे अजून.
अरे तू देते तर खरी रिप्लाय.
स्वतःचीच बुराई स्वतः करते ती.
हां, अहो हाय ते हाय ते खरं. चांगली गोष्ट सांग,
रिप्लाय तर देते अजून.
घे हिच्याकडे दे आता.
चांगली गोष्ट. आई, हिची चालूच आहे अजून.
ओय, वेणी पाहिजे.
हां चल, आता तू खराब गोष्ट सांगितली आणि चांगली पण सांग.
वेणी पाहिजे. अरे चांगले तर खरे चांगले की ऑनलाईन असते तेव्हा रिप्लाय करते लगेच.
ऑनलाईन असती चांगली गोष्ट आहे, याला काय गोष्ट आहे?
लगेच रिप्लाय करते ना.
तू बोल रोहिणी. आताच तर बोललेली तू चांगली मैत्रिणी चांगली गोष्ट आहे आणि तू खराब फ्रेंड आहे खराब गोष्ट आहे.
दर मस्त.
रिअलवाला सांग.
रिअल मला एखादी.
हा, खराब गोष्ट बी रिअल सांगायची, काय पण असू दे.
तू खूप लेट येते कॉलेजमध्ये.
ही कोणची झाला रे?
सांगायचं आहे ना कोणतं पण.
हे तू कोणाला बी सांगशील ना तरी विश्वास होणार ना. सगळ्यांच्या पहिले मी येऊन टपकून बसते.
माझ्यापेक्षा पण.
हिचं चालूच आहे.
माहिती का तुला आजच्या आज
पाहू दे ना पण.
खाऊ दे ना.
किती खाणार आहेस?
एक एक
एवढं खातेस तरी तब्येत बनत नाही का तुझी?
ॲटलिस्ट वाटलं ना, एक कलाक मध्ये जायचं पण ॲटलिस्ट खबर.
हा, आमच्या फ्रेंड आम्ही एवढे आहेत ना जेवायला घरात, पण आमच्या कोणालाच काय असं पोट भरून वगैरे नाही. म्हणजे पोट भरून जेवलं पण आमचं असं खाणं एवढं एवढंसं एवढं एवढंसं. का
एवढंसं.
सिरियसली आम्ही काय खातच नाही. आमच्या चौघीमध्ये आम्ही चौघी पण तसंच आहे. एवढं खाल्लं की आमचं पोट भरतं. चलो नाही का?
अरे सगळ्यात जास्त कोण?
अजून घ्यायचं आहे? घे ना जान्हवी, जान्हवी.
अरे पर्समध्ये भरून देते.
नाही.
पर्समध्ये भरलंच असेल तिने आम्ही बोलताना, माहिती आहे मला. सो ती शाळेपासूनची बेस्ट फ्रेंड आहे आमची. सो तिला भेटायला जाते. एक तर आमची भेट होत नाही. 3 वर्षानंतर माझी एकदा मध्ये भेट झालेली जानेवारीमध्ये, तेव्हापासून मी तिला आज भेटते. सो चलो तिला पण बघूयात, पण ती येईल का नाही मला माहीत नाही.
ए, आम्ही लोक पहिले ह्या गलीमध्ये राहायचो.
व्लॉगमध्ये बघूयात. ती बी याच गलीमध्ये राहते.
या.
सो फायनली आम्ही वैष्णवीच्या घरी पोचलो. हिला भेटायची, माझ्यासोबत शाळेपासून सोबत होती ऑलमोस्ट, म्हणजे तसं तर लहानपणापासून सोबत होते, पण आमची फ्रेंडशिप वाढलेली सहावीपासून, पाचवी सहावीपासून. त्यानंतर दहावी, 11वी, 12वी सगळं सोबत केलं. कॉलेजमध्ये वेगळे झाले, तर आम्ही भेटले पण नव्हते 3 वर्ष. आणि आज अचानक भेट झाली आहे. मध्ये एकदा झालेली जानेवारीमध्ये, आणि अचानकमध्ये आम्ही best friend best friend same matching कपडे पण झालेत आमचे, black black.
Same to you.
आता जो व्लॉगमध्ये आपण कंटिन्यू केलेला प्रश्न, तो प्रश्न मी हिला विचारणार आहे. ही पण माझ्यासोबत 5-6 वर्ष होती. प्रश्न असा आहे की माझ्याविषयी एक चांगली गोष्ट आणि खराब गोष्ट सांगायची त्यावेळेसची. 3 वर्ष अगोदरची साक्षी वेगळी होती, 3 वर्षानंतरची साक्षी वेगळी, बराच फरक झालाय.
त्यावेळेस पहिले तू व्लॉग नाही बनवत होती, आता तू व्लॉग बनवायला लागली. यूट्यूब विषयी चांगलं नॉलेज घेतलं तू ना, त्याच्यासाठी चांगली गोष्ट आहे.
ही चांगली गोष्ट आहे. बघ, याला बोलतात फिरणे. तुम्ही होते नुसतं सगळे खराब गोष्ट सांगत होते.
आणि वाईट गोष्ट तेव्हाची आता आठवण नाही, आताची बी माहित नाही आता लगेच.
हा, वाईट गोष्ट. फिरायला येत नाही मी तुमच्यासोबत.
हा, फिरायला येत नाही ते लगेच वाईट गोष्ट आहे. कधी पण बनवलं तर नाही, बस ते एक वाईट गोष्ट आहे.
वाटलंच होतं. वाटलंच होतं मला. मला वाटलंच होतं ही एकच सांगेल फिरायला येत नाही.
तिने स्वतःची बुराई केली हं.
जे खरं आहे ते बुरा नाही, जे खरं आहे ते मी ऍक्सेप्ट केलं. मला माहिती आहे चुकलं ते.
तिला माहित होतं तेच एक गलती आहे तिची.
मग हिने काय सांगितलं माझी चुकी? ऑनलाईन नाही, ऑनलाईन नाही, माझ्यावरती गुस्सा करते. <laughs> एक वर्षभर आमचं काहीतरी झालेलं.
व्हॉट्सअपवर रागात बोलली.
हा, व्हॉट्सअपवर. आणि चांगली गोष्ट काय सांगितली की तू ऑनलाईन असून मला रिप्लाय देते, ही तुझी चांगली गोष्ट आहे. <laughs> आता मी ऑनलाईन काय रिप्लाय द्यायलाच येईल ना. बाकीचे या दोघं काय बोलायसाठी ब्लॉग बघ.
ओके.
सो चलो आता जाऊयात, कारण की खूप घाई झाले. जान्हवीला पण लवकर जायचं, मला पण जायचं. सो चलो भेटूयात लवकर.
थोड्या वेळ लवकर आले असते.
आम्ही निघालो की रिक्षाच भेटला नाही लवकर.
यायचा प्लॅन नाही होता आमचा, रस्त्यात केला प्लॅन.
तू गाडी.